धर्मावर आणायचं कार्य यांच्या मुखात होतं, यांच्या मुखात सामर्थ्य होतं. ते जे बोलतील ना त्याच्यावर सगळी लोक विश्वास ठेवायचे, ते बोलतील ना ते सत्य घडायचं, ते बोलतील ना तोच धोका टाळायचा. म्हणजे इतकं त्यांना भविष्यवाणी त्यांच्या तोंडात असल्यामुळे असं जसं काय परमेश्वराचीच वाणी. आणि देव सुद्धा स्वतः म्हणे ना की नागदेवाचार्याच्या मुखातून अपशब्द कधी येणार नाही, नागदेवाचार्याच्या मुखातून कधी फालतू शब्द येणार नाही, त्यांच्या मुखातून जे शब्द निघतील ते योग्य शब्द निघणार आणि ते योग्य शब्दातूनच ह्या पुढच्या जीवांचं काय होणार, उद्धार होणार, म्हणजे त्यांना चांगलं मार्गदर्शन होणार. तर अशा प्रकारे नागदेवाचार्यांनी हे पुढं कार्य केलं. आणि नंतर श्री प्रभू बाबा गेल्या, आपले श्री प्रभू बाबा गेल्यानंतर सोळा वर्ष आणि आमचे स्वामी गेल्यानंतर चौदा वर्ष, असं तीस वर्ष त्यांनी धर्मकार्य केलं. आणि आपण वज्रेश्वरला गेलो होतो का रुद्रपूरला, तिथं स्वतः माहीम भट्ट आणि नागदेवाचार्य या दोघांनी बैठक करून त्या ठिकाणी संपूर्ण देवाच्या लीळा हस्तलिखित लिहून काढल्या. ते कशा काढल्या की आमच्या स्वामींनी सालबर्डीला काय केलं, आंध्रात काय केलं, तेलंगणात काय केलं, महाराष्ट्रात काय केलं, कोण्या कोण्या भक्ताला भेटले, कसे कसे भेटले, काय काय भेटले. अहो यांच्यावर असा असा प्रसंग आला की काय काय गोष्टी काय काय ठिकाणी गावात ज्या काही घडल्या त्यांना माहीत नव्हत्या आणि ज्या माहिती होत्या ते अर्धवट माहिती होत्या. तर ते पूर्ण माहिती काढायसाठी त्या गावात जाऊन तो शेतकरी नांगर चालवत होता आणि त्यांच्या पाठीमागे हे लोक फिरून ते लिखाण काम करत होते. म्हणजे अशी लीळेची शोधणी केली त्यांनी की ती लीळेची शोधणी करताना त्यांना शेतकऱ्याला सुद्धा टाइम नव्हता बोलायला बसायला, कारण त्यावेळी पाऊस अफाट पडायचा, चार चार सहा सहा महिने पाऊसच उघडत नव्हता. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी त्या सगळ्या लीळाची शोधणी करून एवढा मोठा ग्रंथ तयार केला की त्याच्यात आज जवळजवळ हजार पाचशे लीळा आहेत. आणि त्या सगळ्या लीळा शोधून झाल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याकडनं जशी जशी माहिती मिळेल तशी तशी हे दोघं जण काय करायचे माहिती का, त्या शेतकऱ्याला दोन दंडोत घालायचे. अहो आपल्याला साधू लोकांना दंडोत करायला लाज वाटते, पण हे साधू महात्मे असून ज्ञानी लोक असून ते शेतकऱ्याच्या पाया पडायचे, ते शेतकऱ्याला दंडोत घालायचे. ते शेतकरी रडायचे, अहो तुम्ही एवढे मोठे महात्मे आहे, तुम्ही वेदशास्त्र ज्ञानी पंडित आहात, तुमचे पाय आम्ही धुवून पियायचं का तुम्ही आमच्या पाया पडता? ते म्हणे तसं नाही, तुम्ही जे आम्हाला आमच्या स्वामीबद्दल जे काही सांगितलं हे खूप मोठे उपकार आहेत, हे उपकार आम्ही तुमचे कधी जन्मोजन्मी विसरणार नाही. आणि हेच तुमच्या लीळा आमच्या धर्मातल्या साधू संताला, आमच्या उपदेशांना.